जाती धर्माच्या पलीकडे विश्व असतं या निरागस चिमुकल्याचं. एक विजेताच असतो तो, मनुष्यनिर्मित जाती धर्मावर विजय मिळवलेला Vijeta Vishal, Vishal Bharat. एवढं मात्र खरं, मनुष्य कितीही शिकला सवरला, त्यांनी कितीही प्रगती केली तरी त्याच्या डोक्यातून जातीयतेची कीड काही जात नाही. तसे पाहिले तर निसर्गनिर्मित मनुष्याच्या दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष. मनुष्यनिर्मित जाती मात्र अनेक आहेत. विशेष म्हणजे कोणत्याच जातीमध्ये एकी नाही. प्रत्येकाची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत. अनेक जाती, अनेक धर्म, त्यातही मग मनुष्यानेच प्रकार पाडले, हलकी जात, भारी जात. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक जातीतील माणसाला तेच अवयव, अवयवांमध्ये कोणताही बदल नाही. सर्वांचे रक्त लालच, सर्वजण डोळ्यानेच पाहणार, पायानेच चालणार, हातानेच काम करणार, सर्वांची झोपण्याची पद्धत सारखीच, सर्वजण अन्नच खाणार. तरी देखील मनुष्याने मनुष्याला वेगवेगळे टोळके निर्माण करून त्यास जाती धर्माचे लेबल लावले आहे. हलक्या जातीतील माणसाने शिकून कितीही प्रगती केली, तो कितीही मोठा झाला तरी त्याच्याकडे पाहताना तो हलक्या जातीचा आहे याच दृष्टिकोनातून पाहिले जाते. भारी जातीतील माणूस कितीही नीच वागत असला तरी तो समाजामध्ये वावरताना नाक वर करूनच चालतो. बरेचसे लोक समाजामध्ये जाती धर्म विसरून मिळून मिसळून वागतही असतील, परंतु 10 लोकांमध्ये एक व्यक्ती नक्की अशी असते जिच्या डोक्यात जातीयतेची कीड ठोसून ठोसून भरलेली असते. ती एक जातीयवादी व्यक्ती इतर 9 चांगल्या लोकांना बिघडवते. हलके भारी असे काही नसते हो मंडळी. ज्याचे विचार हलके तो जातीने हलका, ज्याचे विचार भारी तो जातीने भारी. मनुष्याची विचार हीच त्याची जात. ज्याचे विचार भारी तोच खरा विजेता, तोच विशाल, तोच विशाल भारत. म्हणून म्हणतो, अरे बाळा, तू विजेता हो. या बुरसटलेल्या विचारांच्या समाजामध्ये तू स्वतःचे वेगळे अस्तित्व असू दे, स्वतःचे विचार भारी ठेव. मानवता हाच खरा धर्म आहे याची जाणीव ठेव. आयुष्य जगत असताना तुला अनेक संकटाशी सामना करावा लागेल, त्यांना निर्भीडपणे सामोरे जा. असणारी जाती व्यवस्था नष्ट करणे हे आता शक्य नाही, परंतु माणसाने जातीभेद न पाळणे हे मात्र नक्की शक्य आहे. एका जुन्या गाण्याच्या ओळीप्रमाणे, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. जय हिंद, जय भारत.